बैल व्यवस्थित सांभाळता येत नाही असे म्हणत मुलानेच वडिलांच्या डोक्यात दगड घालत तसेच तलवारीने वार करत खुनी हल्ला केल्याची घटना हजारमाची तालुका कराड येथे घडली. या प्रकरणी रविवारी सायंकाळी कराड शहर पोलीस ठाण्यात जखमी संजय दिनकर शिंदे वय वर्ष छप्पन्न यांनी फरियाद दिली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करत पोलिसांनी संशयित मुलगा आकाश शिंदे वय वर्ष चोवीस याला ताब्यात घेतले असून शनिवारी रात्री ही घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हजारमाची गावाच्या हद्दीत मळा वॉर्डमध्ये गावठी धाब्याच्या पाठीमागे संजय शिंदे हे कुटुंबियांसह वास्तव्यास आहेत. संशयित आकाश शिंदे याने तुम्हाला बैल व्यवस्थित सांभाळता येत नाही असे म्हणून वडील संजय शिंदे यांच्याशी वाद घातला. त्यानंतर चिडून आकाश याने डोक्यात दगड घालून वडिलांना जखमी केले. नंतर त्याने संजय यांच्या गळ्यावर तलवारीने वार केला असून सुदैवाने संजय शिंदे यांनी तो वार चुकवल्याने हा वार गळ्याऐवजी त्यांच्या कानावर बसला. यात संजय शिंदे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता संजय दिनकर शिंदे हे त्यांच्या घरामध्ये असताना ते एक छप्पन वर्षाचे ग्रस्त आहेत आणि त्यांचा मुलगा हा आकाश संजय शिंदे नावाचा मुलगा आहे, चोवीस वर्षाचा. त्यांनी बैलाच्या शर्यतीसाठी काही बैल त्यांनी एक दोन्ही बैल आणलेले होते. त्यांची त्यांची देखभाल तुम्ही का करत नाही, ते आजारी पडलेले आहेत, त्यांना खायला घालत नाही, तुम्ही पाणी घालत नाही, असं म्हणून त्यांनी मुलांनी वडिलांच्या बरोबर आणि आई बरोबर वाद घातला, त्यांना शिवीगाळ वगैरे केली. त्यावेळेला वडिलांनी सांगितलं की बाबा ही बैल तू आणलेली आहे, तुला शर्यतीचा नाद आहे तर तुझं तू बघ, आम्हाला त्याच्या बैलाशी काही घेणं देणं नाही, तुला इथं ठेवायचं ठेव, नाहीतर तू दुसरीकडे ठेव आणि त्याची सेवा कर, तुला इथं ठेवायचं इथं ठेव, नाहीतर तुझी बाबा म्हणजे तुझी सेवा करण्याची जबाबदारी तुझी आहे, शर्यती करणं माझं काम नाही आणि शर्यतीच्या बैलांना पोचणं माझं काम नाही. यावरून त्या मुलाला राग आला. त्या मुलाने हातामध्ये दगड घेतला, बापाच्या डोक्यावर मारला आणि त्यानंतर त्यांनी त्यांचा हातातला मोबाईलसुद्धा हिसकावून घेतला. तो मोबाईल त्यांनी खाली फेकला, म्हणजे तो फोडला आणि त्यानंतर घरातली तलवार घेतली आणि तलवार घेऊन त्यांच्या डोक्यावर त्यांनी मारली. त्यावेळेला ते थोडंसं डावा बाजूला हुकले म्हणून त्यांचा तो डोक्यावरचा वार वाचला आणि उजव्या कानावर त्यांचा तो हे पडला, ती तलवार पडली आणि त्यांचा कान तुटला, म्हणजे तुटला म्हणजे तो लोंबकळत होता होता आणि अशा प्रकारची घटना घडलेली आहे. एक छोटंसं कारण आहे, मुल त्या बैलांना सांभाळलं नाही, पाणी दिलं नाही किंवा त्याची सेवा केली नाही म्हणून एखादा जर मुलगा जर आई वडिलांना जर अशा प्रकारचं जर मारत असेल तर आता ही घरातली संस्कृती आणि मुलं जशी वाया होत चाललेली आहेत हे कुठं तर आपल्याला दिसून येते. महाराष्ट्र सरकारने ह्या शर्यतींवर मध्यंतरी बंदी आणली होती आ होती त्यानंतर आता परत ही बंदी उठली गेलेली आहे आणि शर्यती ह्या चालू झालेल्या आहेत आणि आपण त्यांना कायद्याचे नियम वगैरे देऊन आपण त्या शर्यती आपण करून घेतोय. परंतु मुलं, बरीचशी युवक हे ह्या शर्यतीमध्ये टोटली ॲडिक्ट झाल्यासारखे आहेत. त्यामुळे मग त्या बैलाला आणायचं, त्याची जोपासना करायची, त्याला खायला घालायचं, ठीक आहे, ही जी म्हणजे ही जी सेवा प्राण्यांची करणं ही ठीक आहे, पण ह्याच्यातून जर घरातल्यावर जर अटॅक होत असतील आणि कुठल्या तरी लॉ अँड ऑर्डर क्रिएट होत असेल किंवा शर्यतीमध्ये सुद्धा पहिला आला नंबर, दुसरा नंबर आला, अशा प्रकारचे सुद्धा हे असतात, तर त्यामुळे सुद्धा वाद निर्माण होतो. तर मुलां मुलं ही ह्या शर्यतीमध्ये टोटली ॲडिक्ट झालेली आहेत असे आपल्याला कुठेतरी दिसतंय, कारण हे हे एक व्यसन लागल्यासारखं लागलेलं आहे. बैलाची सेवा करणं, प्राण्यांची सेवा करणं, कुत्र्यांची सेवा करणं हे ठीक आहे, पण कितपत ते करावं आणि त्यातून आपल्या कुटुंबाचं काय नुकसान होतंय हे जर नवीन पिढीला जर माहीत नसेल तर ते फार दुर्दैव आहे. मी तर म्हणतो की बऱ्याच वेळेला मी म्हणतो घरामध्ये एक चांगलं पोरगा असेल त्याला काजू, बदाम, दूध वगैरे पाजून पैलवान करा, परंतु लोक पैलवान न करता त्याला म्हणजे बैलाला एवढं खायला घालतात, पण मुलाला जर खायला घातलं तर उद्या त्यांनी ऑलिम्पिकमध्ये किंवा इतर कुठल्या राज्य क्रीडा ह्याच्यामध्ये जर चांगलं जर नाव मिळवलं तर देशाचं नाव होईल, आपलं स्वतःचं नाव होईल. तर प्राण्याला खायला घालण्यापेक्षाही स्वतःतल्या घरातल्या प्रत्येक मुलगा जर आपण बैलाला जसं ट्रीट करतो, त्याची सेवा करतो, तसं मुलाला खायला घातलं, कुठलेही पालक मुलाला काजू बदाम घालतील, त्याची मेहनत करून घेतील, मग तो रनर होईल किंवा इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये कुठल्याही खेळामध्ये तो चांगला तरबेज होईल. तर मुलावर खर्च करणं, हेल्थवर खर्च करणं हे अभिप्रेत आहे, पण हे कुठंतरी शर्यतीच्या नादावर लाग लागून अशा प्रकारचं बैलाला पळवण्यासाठी जी काही जिद्द बाळगणारे जी काही लोक आहेत किंवा ते हे आहेत, तर त्यातून कुठला तरी अनिष्ट मार्गाला कुठंतरी आपला समाज चाललेला असं कुठंतरी दिसून येतंय. तर हे एक उदाहरण फक्त एकच दिसतंय, बरेचसे उदाहरणं आहेत समाजामध्ये आणि त्यातून समाजाने घेतलं पाहिजे की आपली मुलं कुठल्या मार्गाला चाललेली पाहिजेत आहेत हे ओळखून.
अगं आई, मला कॉलेजला जायला उशीर होतोय. ती पिशवी घेऊन आता बाहेर कुठं निघालीयस?
अरे आपलं पीठ संपलंय, भाऊंच्या गिरणीतून येते लगेच दळण दळून.
अगं पण दळण दळायला बाहेर जायची काय गरज आहे? आपल्याकडे आहे ना ती आटा चक्की.
अरे आहे की, पण सारखी ती दोन महिन्याला बंद पडतीये. तिला सारखी सारखी दुरुस्त करून वैताग आलाय मला. उगाच घेतली ती आटा चक्की.
म्हणून सांगत होतो, दुसरी कुठली आटा चक्की घेऊ नका, फक्त आनंदी आटा चक्की घ्या म्हणून. कारण आनंदी आटा चक्कीमध्ये आहे दहा वर्षे मोटर गॅरंटी, आयुष्यभर cutter fitter guarantee, double action auto clean system, sensor technology, कमी व्होल्टेजमध्ये काम करण्याची क्षमता आणि सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी. त्याचबरोबर आनंदी इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहे R O filter, fridge, washing machine, sound system आणि टीव्ही. तर आजच आमच्या शोरूमला भेट द्या. Anandi sales and services, Bhandari heights, Degaon Phata, Kodoli, Satara.
आमचा संपर्क नव्याण्णव बावीस त्रेचाळीस बत्तीस शून्य तीन आणि एक्क्याण्णव बहात्तर शून्य चार बत्तीस शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news.